नमस्कार मंडळी, आज आहे womens day आणि womens day निमित्त आपल्या डोंबिवली पश्चिम येथे चेतना कलेक्शन या शॉपमध्ये एक फंक्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तीन महिलांना गिफ्ट मिळणार आहे, तेही चिठ्ठी पद्धतीने. म्हणजे तुमचं नाव आणि नंबर अ, एका पेपरवरती लिहून तुम्ही या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्याचसोबत तुमच्या प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला एक फ्री गिफ्टसुद्धा देण्यात येत आहे. तुम्हाला जे टॉप्स हवे आहेत, जे लेगिन्स हवे आहेत ते तुम्ही इथे परचेस करू शकता आणि त्या परचेसवरती तुम्हाला इथे ठेवलेले जे फ्री गिफ्ट्स आहेत, इयरिंग्स, नेल पेंट, नेल रिमूव्हर, लिपस्टिक्स अशा छान छान गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. सोबतच मलासुद्धा बुके आणि एक गिफ्ट चेतना कलेक्शनकडनं मिळाले, त्यासाठी thank you. आणि तुम्ही बाहेरच्या बाजूला पाहू शकता महिलांची इथे गर्दी झालेली आहे शॉपिंग करण्यासाठी. आणि आता वेळ झालेली आहे ती म्हणजे विनर अनाऊन्स करण्याची. त्यात पहिली चिठ्ठीसुद्धा मीच ओपन केली आणि त्यात फर्स्ट विनर जे आहे ते आहे जयश्री. त्यानंतर सेकंड विनर कोण आहे आणि ह्या सेकंड विनर आहेत. सोबतच थर्ड विनरसुद्धा पाहूया कोण आहे ते. तर या काकींना मिळालं थर्ड प्राईज. जागतिक महिला दिनानिमित्त चेतना कलेक्शन डोंबिवली पश्चिम ह्या शॉपमध्ये एक छोटासा फंक्शन महिलांसाठी ऑर्गनाईज करण्यात आलं होतं. त्यात थ्री प्राइजेस मिळाले आणि खूप छान असं फंक्शन झालं. सगळ्यांनी at the end happy women's day बोलून हा जो अ, कार्यक्रम होता तो एंड केला आणि सगळे हॅप्पी हॅप्पी आपल्या घरी गेले.